नमस्कार. कवितेचं नाव पुन्हा निनादली घंटा. कवी मयूर जोशी. तीव्र उन्ह त्रासदायी घ्यावी विश्रांती देहाला. वर्षभर श्रमलेल्या बुद्धी आणिक मनाला. बदलले ऋतुमान संपे तीव्रता उन्हाची. नभ दाटले आकाशी सुरुवात पावसाची. सुट्टी संपली उन्हाळी झाले प्रफुल्लित मन. नव्या शिक्षण वर्षाला आतुरले सारे जण. फिरलेले खेळलेले मुले फुले प्रफुल्लित. नवा आरंभ प्रारंभ लागो अभ्यासात चित्त. पुन्हा निनादली घंटा झाली लगबग सुरू. आला बहर मैदानी शाळा लागलीया भरू. कृपावंत गुरु थोर शिष्य भेटी आनंदले. प्रेमरूपी दयाघन ज्ञानदाना आतुरले. फळा खुलला नव्याने स्वागतास सिद्ध झाला. दणाणल्या वर्ग खोल्या चैतन्याचा पूर आला. रांगा लागल्या शिस्तीत परिपाठ सुरू झाला. लयबद्ध गायनाने परिसर शहारला. चढ्या स्वरांच्या घोषणा उंच आकाशी भिडल्या. अध्ययन अध्यापनी बाले बालिका रंगल्या. चढ्या स्वरांच्या घोषणा उंच आकाशी भिडल्या. अध्यायनी अध्यापनी बाले बालिका रंगल्या. असा उत्साही आरंभ भविष्याचे तेज वाढो. पंचकोश विकासाची शाळेमध्ये क्रांती घडो. असा उत्साही आरंभ भविष्याचे तेज वाढो. पंचकोश विकासाची सर्वांगीण विकासाची शाळेमध्ये क्रांती घडो. नवीन शैक्षणिक वर्षाच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाच्या सर्वांना मनस्वी शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.